नमस्कार मित्रांनो, मी doctor मानसी आणि डॉक्टरी सल्ला या सदराच्या नूतन भागात मी तुमचे सहर्ष स्वागत करते, फक्त आणि फक्त आपल्या आवडतं युट्यूब चॅनल म्हणजेच My Manch. Friends, 16 October हा दिवस Anaesthesia Day म्हणून वर्ल्ड वाईड सेलिब्रेट केला जातो. याच दिवशी 1846 मध्ये आपण बघतो की एक डॉक्टरांनी डेमॉन्स्ट्रेट केलं होतं पेशंटवर इथर हे मेडिसिन पहिल्यांदाच, तेही मॅसेच्युसेट्सच्या एका जनरल हॉस्पिटलमध्ये. आणि म्हणूनच हा दिवस Anaesthesia Day म्हणून वर्ल्ड वाईड सेलिब्रेट केला जातो. त्याला इथर डे असे देखील म्हटले जाते. तर आपण या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्याकडे आपल्या My Manchवर घेऊन आलो आहे ISA President of Malegaon doctor Ashokji More यांना. तर करूया welcome. Welcome sir. That अनेस्थेटिस्टचा जो रोल असतो तो खूपच व्हायटल आणि क्रुशियल आहे इमर्जन्सी अँड क्रिटिकल केअरमध्ये. तर सर, तुम्ही याविषयी काय सांगता?
अनेस्थेटिस्ट किंवा ॲनेस्थेशिओलॉजिस्ट, अनेस्थेटिस्ट हा एक प्रकारचा टेक्निशियन पार्ट आहे. Anesthesiology, he knows the science. तर आपण आज ह्या मंचावर तुम्ही जे आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल thank you very much, आभारी आहोत. आणि आज आपण जे चर्चा करणार आहोत ती बेसिकली एक म्हणजे आपण गर्दीच्या ठिकाणी किंवा कुठेही एखादा पेशंट कोणी असा अचानक बेशुद्ध पडला किंवा कोलॅप्स झाला तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणून आमची जी मालेगाव भूलतज्ञ संघटना आहे ते एक प्रकारचं एक शिबिर घेतोय किंवा डेमॉन्स्ट्रेशन करतोय. तर आता आपल्याला डेमॉन्स्ट्रेशन जर आता म्हणजे COLS म्हणजे कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट, पण जनतेला सगळं जे माहिती आहे ते CPR म्हणून माहिती आहे. CPR म्हणजे कार्डिओ पल्मनरी रिससिटेशन, म्हणजे कार्डियक आणि लंग याचं रिससिटेशन करतो. आणि आपल्याकडे आता जसं पेशंट एखादा कोलॅप्स झाला, ठिकठिकाणी कोलॅप्स होऊ शकतो, बस स्टेशनवर होऊ शकतो, रेल्वे स्टेशनवर होऊ शकतो. तो कोलॅप्स झाला तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की तो त्याला ही माहिती पाहिजे, प्राथमिक माहिती पाहिजे तुम्हाला की तुम्ही कशा पद्धतीने काही मदत करू शकता. जो कोलॅप्स झालेला पेशंट आहे आपल्याकडे फक्त 4 मिनिट ते 5 मिनिटं असतात, त्याला रिससिटेट करू शकतो आपण, त्याला पुन्हा काहीतरी श्वास देऊन किंवा प्रेशर देऊन. म्हणून म्हणतात ना कॉम्प्रेशन ओनली लाईफ. कॉम्प्रेशन म्हणजे काय? दाब.
दाब आपण कसा देतो, त्याचं डेमॉन्स्ट्रेशन आमचे कलिग्स ते पुढे करतीलच. पण याच्याने काय होतं, आपण आता कार्डिओ पल्मनरी कॉम्प्रेशन जवळ आणि CPR म्हणजे कार्डिओ पल्मनरी हे एका लागोपाठच्या हे विषय आहे. तर आता तुम्हाला याच्याबद्दल अजून काय माहिती पाहिजे?
एक आपण म्हणतो की जीवन संजीवनी म्हणून आपण त्याला शब्द वापरू शकतो. तर याविषयी आम्हाला सांगा की कुणामध्ये आणि कसं याचा वापर आपण करू शकतो.
जीवन संजीवनी म्हणजे एखाद्याला संजीवनी म्हणजे संजीवनी एक वनस्पती होती की ज्याच्याने आपण हे त्याला दिलं तर पेशंट, आता समजा रामायणाच्या काळात लक्ष्मण ज्यावेळी बेशुद्ध पडले रावणाच्या बाणाने, तर हनुमान ते संजीवनी घेऊन आला पर्वतावर, ते संजीवनी. आता आपण जीवन संजीवनी म्हणजे आपण एक प्रकारचे त्याच्या म्हणजे जीवन फुंकतो त्याच्यात संजीवनीने, एक प्रकारचं जो जीवन आपण त्याला सपोर्ट करतोय. आणि हे प्रत्येकाचं काम आहे. आता कसं सपोर्ट करतात, काय सपोर्ट करतात, हे आमचे कलिग्स पुढे दाखवतील.
आज आपण आपल्या साईधाम सोसायटीमध्ये जीवन संजीवनी म्हणजेच कम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट याच्या प्रशिक्षणासाठी जमलेलो आहोत. एखादं रुग्ण कोसळलं म्हणजे अचानक हृदय बंद पडलं तर त्या रुग्णाला आपण लवकरात लवकर उपचार आणि चेस्ट कम्प्रेशन का सुरू केले पाहिजे ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की आज जर बघितलं तर भारतामध्ये एका वर्षाला जवळजवळ 7 लाख रुग्ण हे हृदय अचानक बंद पडल्यामुळे मृत्युमुखी पडत असतात. आणि जर सगळे मृत्यूचे प्रमाण बघितलं तर हे प्रमाण 10%पेक्षा जास्त आहे हृदय अचानक बंद पडल्यामुळे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर आजकाल 30 ते 50 ह्या वयोगटातील मृत्यूंचं प्रमाण वाढलेलं आहे. तर मग पब्लिक प्लेसेसमध्ये म्हणजे हृदय अचानक बंद पडतं, पेशंट कोसळतं, पण त्याला लवकरात लवकर उपचार काय केला गेला पाहिजे, चेस्ट कम्प्रेशन जे महत्वाचे आहे ते का केले गेले पाहिजे, जर जर आपण ते हे सगळं जर केलं तर जे मृत्यूचं प्रमाण आहे कमी होऊ शकतं. जवळजवळ हे 90% प्रमाण जे घरी आणि पब्लिक प्लेसेसमध्ये घडतं हृदय अचानक बंद पडायचं, तर याच्यातनं रुग्ण वाचण्याची शक्यता फक्त 10%पेक्षा कमीच असते. जर जर आपण त्याला लवकरात लवकर उपचार केला आणि चांगले जर चेस्ट कम्प्रेशन दिले तर रुग्ण वाचण्याची शक्यता ही 30% किंवा त्यापेक्षा अधिक होते. त्यासाठी हे चेस्ट कम्प्रेशन देणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये कम्प्रेशन का गरजेचं आहे की पण जेव्हा कोणी रुग्ण कोसळतं याच्यानंतर हृदय अचानक बंद पडल्यामुळे, तर प्रत्येक रुग्णाच्या शरीरामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण रक्तामध्ये जसं तसं थोड्या वेळापुरतं असतं आणि फक्त ते हृदय बंद पडल्यामुळे ते रक्त सर्क्युलेट होत नाही आपल्या शरीरामध्ये. जर जर आपण चांगले जर छातीला जर कम्प्रेशन दिलं तर ते रक्त हृदयामधनं पंप होऊन आपल्या बाकीच्या सगळ्या अवयवांना मिळतं, म्हणजे हृदय, मेंदू, किडनी यांना, आणि त्या अवयवांची हानी होणे टाळता येतं आणि रुग्णाचं पण हृदय चालू होऊ शकतं आणि रुग्ण वाचू शकतो.
सगळ्यांचं स्वागत आहे कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट म्हणजेच जीवन संजीवनी या शिबिरासाठी.
तुम्ही असे किती जण आहेत की ज्यांनी खरंच असं समोर तुमच्या समोर एखादी व्यक्ती चक्कर येऊन पडली आहे किंवा ऑलरेडी बेशुद्ध आहे किंवा तुम्हाला CPR द्यावा लागला, असा कधी प्रसंग आला का यापूर्वी? काय करायचं आहे, ठीक आहे. तर या कॉम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट किंवा जीवन संजीवनीच्या 3 स्टेप्स आहेत. एक तर अर्ली रिकग्निशन अँड ऍक्टिव्हेशन, म्हणजे ऍक्च्युअल मध्ये पेशंट किंवा ती व्यक्ती बेशुद्ध झाली आहे आणि हे आपल्याला समजायला पाहिजे पहिल्यांदा, आणि त्यानंतर अँब्युलन्सला लवकरात लवकर बोलवायला पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर ते बोलवल्यानंतर जेवढं लवकर जमेल तेवढं छातीवर योग्य पद्धतीने दाबून हृदय चालू करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्यानंतर अँब्युलन्सला आपण बोलवलंय, ती आल्यानंतर तिला ॲज अर्ली ॲज पॉसिबल, म्हणजे जेवढं लवकर हॉस्पिटलला घेऊन जाता येईल तर घेऊन जायचं. त्या स्टेप्स आहेत. अँब्युलन्स येणं आणि अँब्युलन्समध्ये घेऊन जाणं हे आपल्याला माहीत आहे, पण जे आपल्याला करायचं असतं ते तुम्हाला शिकवायचं आहे आज आम्हाला. तर ती शास्त्रशुद्ध पद्धत काय आहे, त्यात 4 ते 5 महत्वाच्या गोष्टी असतात, त्या कशा करायच्या, त्या तुम्ही व्यवस्थित केल्या तर ते हृदय खरंच काम करू शकतं, पुन्हा चालू होऊ शकतं, किंवा जो आपला वेळ असतो वाचतो, हृदय रक्ताभिसरण जे चालू राहायला पाहिजे हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंत ते होऊ शकतं. एकतर सगळ्यात पहिले स्टेप जी आहे, आपल्याला दिसलं की कोणीतरी बेशुद्ध पडलंय किंवा चक्कर येऊन पडलंय आपल्यासमोर, तर पहिल्यांदा आता हे कुठेही होऊ शकतं, घरात होऊ शकतं, बाहेर होऊ शकतं, एखाद्या ठिकाणी आग लागली आहे, कुठे पूर आलाय, कुठेही होऊ शकतं हे, ठीक आहे. तर आपण आणि ती व्यक्ती, बेशुद्ध पडलेली व्यक्ती सुरक्षित आहोत, सुरक्षित ठिकाणी हे ट्रायल करायचं आहे. आपण सुरक्षित नसताना हे छाती दाबण्याचा किंवा CPR देण्याचा प्रयत्न करायचा नाही आहे. आधी स्वतःची आणि त्या व्यक्तीची सुरक्षितता बघायची आहे, म्हणजेच घटनास्थळाची सुरक्षितता बघायची आहे आणि मगच पुढे जायचं, ठीक आहे. तर मग आपल्याला दिसलंय व्यक्ती, आपण चेक करायचं, तुमच्या ओळखीची असेल नसेल, उठवायचा प्रयत्न करायचा आहे. उठवत नाही, उठली नाहीये, तुम्हाला समजतंय की नाही यांचा कुठलाही रिस्पॉन्स नाही आहे, बेशुद्ध आहे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे हे तुम्हाला समजतंय, आपण पुढे जाऊ शकतो हे तुम्हाला समजतंय, तर तेव्हा पहिल्यांदी मदतीचा हात तुम्हाला हे करणं, छातीवर दाबायचं तर तुम्हाला आम्ही शिकवणारच आहोत, पण त्यापूर्वी पहिली स्टेप आहे की तुम्हाला मदत मागणं हे महत्वाचं आहे. तुमच्याकडे आता मोबाईल फोन सगळ्यांकडे असतात, कुठेही गेलो आपण तर मोबाईलवरून फोन लावून अँब्युलन्सला बोलवायचं आहे. त्यामध्ये तुमचं नाव, कुठल्या जागेवर हे सगळं घडलंय ते, किती व्यक्ती बेशुद्ध आहेत, किती व्यक्ती लहान मोठ्या किती व्यक्ती आहेत, किती जागे आहेत, या सगळ्या गोष्टींची डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करायचा. त्यानुसार तुम्हाला मदत येणार असते, है की नाही? त्यामुळे या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या असतात. हा, हे सगळं तुम्ही सांगायचंय. कसं दाबायचं, 1 ते 30 असं छाती दाबायचे, आपले सायकल करायचे आहेत 30 वेळा. एकदा चालू केलं की 30 वेळा दाबायचं आहे आणि असेच ते 1 2 3 4 5 असं 30 वेळा म्हणेपर्यंत तेवढं दाबायचं आहे. असं 30 वेळा 5 सायकल्स मध्ये करायचं. ठीक आहे. असे 5 सायकल झाले तर अंदाजे 2 मिनिट समजा तुम्हाला दाबत राहायचं आहे छाती आणि त्यानंतरच तुम्हाला चेक करायचं आहे की खरंच काही परिणाम झालाय का, आपण जे CPR दिलाय त्याच्याने फरक पडलाय. ठीक आहे. आता ही छाती दाबायची योग्य पद्धत कशी आहे, तर छाती असते आपली, त्याच्यामध्ये मध्ये हाड असतं, सगळ्यांना माहित असेल. तर त्या हाडाच्या मधल्या भागामध्ये आपल्या हाताचे तळवे ठेवायचे आहेत. आम्ही सगळं करून दाखवणार तुम्हाला. दोन्ही हातांचे तळवे असे गुंफायचे आहेत, हे कोपर सरळ ठेवायचंय आणि ते जे मधलं हाड आहे तिथे ते दाबायचं, त्याच्यावर ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जसं या चित्रात दाखवलं बसायचं आहे बाजूने आणि दाबायचं चालू करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं 30 म्हणेपर्यंत दाब द्यायचे आहेत. आता दाब देताना काय काय गोष्टी महत्वाच्या आहेत. जो आपण दाब देतोय, एका वेळेस जो दाब देतोय तो कमीत कमी 5 सेंटीमीटर डीप जायला पाहिजे किंवा तेवढं दाबलं गेलं पाहिजे, 2 इंचापर्यंत दाबलं गेलं पाहिजे. ठीक आहे. आणि असं एका मिनिटामध्ये 100 ते 120 वेळा व्हायला पाहिजे, एवढ्या ते पटापट करायचं आहे. ठीक आहे. हे सगळं जेव्हा तुम्ही करणार ना स्वतः, प्रत्येकाने येऊन ते सगळं करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला चांगलं शिकता येईल आता नुसतं ऐकण्यापेक्षा. त्यानंतर जे आपण दाब देतो, एक असा दाब दिला की तो पुन्हा वरती येऊ द्यायचा, छातीवरून उचलायचा नाही हात, पण म्हणजे प्रॉपर चेस्ट रिकॉईल व्हायला पाहिजे. दाबलं पुन्हा वरती आलं. ते झाल्यानंतर आपण आता समजा तुम्ही एक किंवा दोन व्यक्ती असू शकतात जे वाचवण्यासाठी उपलब्ध आहात. एक जण थकला देऊन देऊन तर दुसरा व्यक्ती येतो, तर ते दोघांमध्ये कमीत कमी वेळ असायला पाहिजे, म्हणजे 10 सेकंदाचा, त्यापेक्षा जास्त इंटरप्शन्स नको, तेव्हा ते सक्सेसफुल होईल जे आपण छाती दाबतो आहोत ते. ठीक आहे. तर केले 30 वेळा दाबून 5 वेळा सायकल केलं किंवा 2 मिनिट आपलं चालू आहे कंटिन्युअस, आणि त्यानंतरच आपण बघायचंय की ते आवाज येऊन बघायचंय त्या व्यक्तीला की उठतोय का, काही फरक पडलाय का, आपण जे दाबलंय त्याचा काही उपयोग झालाय का.
जर समजा ते व्यक्ती काही खोकला करून करायला लागली किंवा काही हलायला लागली, याचा अर्थ तुम्ही जो छाती दाबली आहे त्याचा उपयोग झालाय आणि पेशंट शुद्धीवर आलाय. ते जे 30 वेळा दाबायचं तुम्हाला सांगत आहे, हे कधी प्रभावी असणार, म्हणजे ती CPR कधी प्रभावी असणार, जेव्हा जसं आम्ही सांगतोय की ते 30 वेळा दाबलं गेलं पाहिजे एका वेळेस कंटिन्युअस, असं 5 वेळेस दाबणं जे आहे ती प्रोसेस व्हायला पाहिजे. त्यानंतर ते मोजून तुम्ही करा, म्हणजे ते तुम्हाला समजेल की आपण किती वेळेस करतो आहोत. तो वेग जो आहे तो सारखाच असायला पाहिजे. ठीक आहे, ज्या ज्या याच्याने की असं असं केलं आणि मग असं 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 काही नाही, तो एक सारखा वेग असायला पाहिजे. ठीक आहे, आणि ते 2 मिनिट किंवा ते 5 सायकल 30 दाबांचे तसे तुम्ही कंटिन्युअस केले तर त्याचं ऍक्च्युअल सर्क्युलेशन हार्टचं चालू व्हायला किंवा ते हृदय चालू व्हायला फायदा होईल. ठीक आहे, तर झालं एक तर पेशंट उठेल किंवा बेशुद्ध राहील. पेशंट समजा उठलं आहे तर पेशंटला एका खांद्यावर झोपवायचं आणि अँब्युलन्स येईपर्यंत वाट बघायची. ठीक आहे, हे तुम्ही करू शकता. आणि समजा पेशंट बेशुद्धच राहिलं तर पुन्हा आपलं 30 वेळेस 30 वेळा दाब देऊन असे 5 सायकल करणं किंवा 2 मिनिटापर्यंत ते छाती दाबत राहणं, हे करत राहणं जोपर्यंत तुम्ही थकत नाही तोपर्यंत ते करत राहा. एक जण असाल, 2 जण असाल तर एक थकला की दुसरा करू शकता, किंवा कोणी तुम्हाला मदत आली, कोणी जे ट्रेन्ड पर्सन आहे तो CPR द्यायला, तोपर्यंत तुम्हाला करत राहायचंय. पेशंट शुद्धीवर येईपर्यंत तुम्हाला करत राहायचं आहे. आणि समजा म्हणजे आता हा प्रसंग कुठेही घडू शकतो, समजा ते स्थळ असुरक्षित झालं, पुन्हा सेफ नाही राहिलं, तर तुम्ही तो थांबवू शकता. आपण जेवढं करू शकतो तेवढं करायचंय. उगाचच प्रयत्न असे की आपल्या जीवापलीकडचे प्रयत्न करायचे नाहीये. कोणाला काही दुखत असेल, सांधे वगैरे दुखत असतील, असा कुठलाही आपल्याला इजा करून प्रयत्न करायचा नाहीये. आपण स्वतः फिट असाल तरच दुसऱ्याला वाचवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, ही सगळी माहिती असेल तर तुम्ही दुसऱ्याकडून करून घेऊ शकता. हा, है की नाही? पण तुम्हाला माहिती, ज्यांना माहिती मिळाली ते. आता हे कधी द्यायचं नाहीये CPR, जे छाती कधी दाबायची नाहीये किंवा ते दाबून कधी उपयोग होणार नाहीये. जेव्हा जसं मी सांगितलं की सुरक्षित नाहीये ते घटनास्थळ, पेशंट शुद्धीवर आहे, आपण आवाज दिला आणि पेशंट शुद्धीवरच आहे, त्याला काही गरज नाही. आणि पेशंट ऑलरेडी गेलेला आहे, मेलेला आहे आणि त्यानंतर कडक बनतं शरीर, तुम्हाला माहित असेल, ते आपल्या लक्षात आलं की अरे कडक झालं, आता काही उपयोग नाही करून, तर त्यावेळेस आपल्याला CPR देऊन काहीच उपयोग नाही. ठीक.
नंतर कोसळल्यानंतर आपण प्रथमतः त्या रुग्णाच्या जवळ गुडघ्यावर बसायचंय. त्या रुग्णाला खांद्याला वगैरे टॅप करायचा, त्याला आवाज द्यायचा, त्याला उठवण्याचा प्रयत्न करायचा. जर तो उठला तर ठीक आहे, नाही उठला तर आपण जेवढं लवकरात लवकर त्याला छातीचे कंप्रेशन चालू करू तेवढे रुग्ण वाचण्याची शक्यता वाढते. तर याच्यामध्ये मग आता जर तो रिस्पॉन्सिव्ह नसेल, पटकन आपण आजूबाजूला मदतीला बोलवायचे लोकांना आणि एकाला कोणाला तरी 108 नंबरला फोन म्हणजे अँब्युलन्सला फोन करायला सांगायचा. आणि आपण त्याच वेळी जेवढं लवकरात लवकर चेस्ट कम्प्रेशन चालू करू. चेस्ट कम्प्रेशन चालू करताना रुग्णाच्या साईडला गुडघ्यावर बसायचं, दोन्ही हाताच्या जे आपले तळवे हाताचे बोटाशी गुंफायचे, जो आपला कोपर आहे हा कोपर सरळ ठेवायचा, म्हणजे हा आपला खांदा, कोपर आणि तळवा हे आपलं एका लाईनीत पाहिजे सगळं. आणि दोन्ही हाताचे बोट एकमेकांमध्ये गुंफायचे. त्याच्यानंतर जी चेस्ट आहे आपली छाती, छातीच्या मध्यभागी आणि जो आपला इथला जो आपला हाड असतं, ह्या हाडचं इथून तर इथपर्यंत याचे दोन भागमध्ये जो खालचा भाग असतो त्या खालच्या भागाला आपल्याला दाब द्यायचा असतो. दाब पण जर जास्त जोरात दिलं तर आपले जे बरगडी वगैरे आहे ते फ्रॅक्चर होऊ शकतं आणि कमी दिलं तर रुग्णाला त्याचा फायदा होणार नाही. म्हणून ते बरोबर छाती दाबली गेली पाहिजे आणि परत छाती वरती यायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे. देताना आपलं हे जे आहे कंबर, फक्त कंबर वाकायचा. दाब देताना असा दाब द्यायचा नाही, असा आपण छातीच्या जो खालचा अर्धा भाग आहे त्याच्यावर असं आपला जो तळवा ठेवल्यानंतर आणि बोटं गुंफल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कंप्रेशन द्यायचे. कंप्रेशन देताना म्हणजे नियम आहे पुश हार्ड पुश फास्ट, म्हणजे जेवढं आपण त्याला एका मिनिटामध्ये 100 ते 120 वेळा दाब देऊ तरच ते हृदय रक्त बाहेर पंप करू शकतं. आपण जर इफेक्टिव्हली दिला नाही तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि दाब देताना हा मिनिटाला 100 ते 120 वेळा दाबला गेला पाहिजे. दाब देताना आणि आपण काउंट करायचं 1 2 3, म्हणजे 1 ते 30 वेळेस दाब द्यायचा. 30 वेळा दाब दिल्यानंतर परत 1 ते 30 असं चालू करायचं. असं आपण 2 मिनिटं करायचं किंवा 1 ते 30 हे राऊंड आपण 5 वेळेस करायचे. मग समजा आपल्याला आपल्याबरोबर दुसरं कोणी असेल तर 2 मिनिटं झाल्यानंतर आपण त्याला दुसऱ्याला दाब द्यायला सांगायचा. याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, जेव्हा आपण दाब देतो ना, छाती कंप्रेशन देतो ना, छाती दाबल्यानंतर ती छाती पूर्ण वरती आल्यानंतरच पुढचा दाब द्यायचा आहे. का की जेव्हा आपण कंप्रेशन देतो छातीला तर आपलं हृदय रक्त पंप करतं हृदयाच्या बाहेर आणि ते रक्त आपल्या मेंदूला, हृदयाला, किडनीला, सगळ्या अवयवांना जातं. म्हणजे ते अवयव पण आपले चांगले राहण्यास मदत होते. आणि जेव्हा आपण छाती पूर्ण रिकॉईल होऊ देतो, म्हणजे छाती वरती आल्यानंतरच पुढे वरती काय येऊ द्यायची आहे की आपलं पाय, हात याच्यातलं जे रक्त आहे ते परत हृदयात येईल आणि हृदय परत रक्ताने भरेल आणि परत आपण कंप्रेशन दिल्यानंतर परत ते रक्त पंप होईल. म्हणजे हे आपलं सायकल चालूच ठेवायचंय, कंप्रेशन, रिलॅक्सेशन, कंप्रेशन. मग तुम्ही आता असं पण करू शकता, 1 and 2 and 3, म्हणजे नंबर म्हटल्यावर दाबायचंय आणि अँड म्हटल्यावर परत छाती वरती येऊ द्यायची, किंवा मग सारखं 1 2 3 असं कंटिन्यू म्हणायचंय. पण आपल्याला हे एका मिनिटामध्ये किती वेळा व्हायला पाहिजे? 100 ते 120 वेळा, म्हणजे साधारणतः एका सेकंदाला 2 वेळेस व्हायला पाहिजे, तरच ते रुग्ण पण वाचण्याची शक्यता पण वाढते. आणि जर चांगले चेस्ट कंप्रेशन दिले तर ते 90% आपण बघितलं होतं की हृदय बंद होण्याची घटना ह्या हॉस्पिटलच्या बाहेर म्हणजे पब्लिक प्लेस आणि घरी होतात, त्याच्यामध्ये 10% पेक्षा कमी लोकांची वाचण्याची शक्यता असते. पण जर आपण चांगले कंप्रेशन दिले तर ते वाचण्याची शक्यता 30% पेक्षा वाढते. तर देताना रुग्णाच्या बाजूला बसायचंय, कंप्रेशन चालू करायचंय, 1 2 3 4 5 6 7, 100 ते 120 वेळा व्हायला पाहिजे.
थोडं फास्ट व्हायला पाहिजे. तुम्ही बरोबर करताय, फास्ट पण व्हायला पाहिजे. म्हणा 1 2.
हा, हे तुम्ही स्वतः काउंट करा,
9,
यापेक्षा फास्ट,
जोरात काउंट करायचं,
12, 13,
यापेक्षा फास्ट, यापेक्षा फास्ट, हे
म्हणजे तो आजूबाजूच्या लोकांनाही कळलं पाहिजे तुम्ही काउंट करता.
18, 19, 20, 21, 22, 23, 12, 14, 15, 16, 17, 18, 19,
यापेक्षा फास्ट करायचं. Yes yes.
इसके दो हाथ, ये एक हाथ, ये एक हाथ, ये आपने ये लोअर हाथ को सेंट्रल में
यस, हाँ, ये सीधा रखना है, ये इसमें सीधा और पूरा वेट डाल देना, फिर वो कंप्रेस होता है ना. थोड़ा फास्ट है.
म्हणजे 2 इंच म्हणजे 5 सेंटीमीटर दाबलं गेलं पाहिजे, 6 सेंटीमीटर जास्त.
सरळ हात आणि पूर्ण त्याच्यावर वजन देऊन वगैरे.
आता आपण बऱ्याच न्यूज वगैरे ऐकले असतील, ते शेफाली जरीवाला, सिद्धार्थ शुक्ला.
तर टाकून द्या, म्हणजे नीट येईल.
म्हणजे आपण ना
तुम्ही म्हणाला ना 1 2 3 4 तर.
छातीवर दाब देण्याची शास्त्रशुद्ध पद्धत सर्वांनी समजून घेणे आणि सर्वांना येणे हे महत्वाचे आहे.
येस, असं आपण बघतोय की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने देखील आता ते 13th of October to 17th of October हा जो वीक आहे हा CPR week म्हणून अनाऊन्स केलेला आहे. खासियत आहे त्या वीकची.
CPR म्हणजे आपल्याला cardio respiratory cardio pulmonary resuscitation COLS आपण करतो आहोत. Only compression, only life support. याच्याबद्दल सांगायचं म्हणजे पेशंट आपण जे काही करू, ज्याला सपोर्ट करायचा पाहिजे, पहिलं म्हणजे त्याला तुम्ही ऑब्झर्व करा, त्याला हाक मारा, तो ओकार देतो का, त्याची पल्स म्हणजे नाडीचे ठोके लागतात का, तो जिवंत आहे का. हे पेशंट जो रुग्ण असेल तुमचा किंवा कोण असेल तो जिवंत पाहिजे. मेलेल्या पेशंटला आपण हे रिससिटेशन करत नाही, COLS देत नाही, CPR देत नाही. आणि बेसिक म्हणजे तो जमिनीवर हार्ड सरफेसवरच पाहिजे तर तुम्हाला प्रेशर देतात. प्रेशर कशासाठी द्यायचं तुम्हाला? एक लक्षात घ्या, आपल्याला रक्त भिसरण चालू करायचंय हृदयाचं. Heart is a pump. म्हणजे आपण ज्यावेळी म्हणजे नॅचरल हार्ट चालू असतं त्यावेळी म्हणजे म्हणजे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन. सिस्टॉलिक प्रेशर जो असतो तो कॉन्ट्रॅक्शन आणि डायस्टॉलिक म्हणजे रिलॅक्सेशन. आणि ज्यावेळी कॉन्ट्रॅक्ट होतो म्हणजे ब्लड सप्लाय पुढे जातो आणि तो ऑल ओव्हर बॉडी म्हणजे ब्रेन पासून तर. आणि आपल्याला याच्यात एकच बेसिक आहे की आपण हे करण्याचं कारण म्हणजे आपल्याला ब्रेन डेथ होऊ द्यायचा नाही त्याचा. म्हणजे त्याचं आपल्याला सर्क्युलेशनने त्याचं हे चालू करायचंय आणि हे फक्त 4 मिनिटात तुम्हाला सगळं करायचं आहे. आणि त्याला जर व्यवस्थित झाला तोपर्यंत तुमची अँब्युलन्स येईल, पेशंटला घेऊन जाईल. आणि आपल्याला एक मनाला समाधान किंवा आपण काहीतरी करतो आहोत पेशंटसाठी.
म्हणजे तसं बघायला गेलं तर ॲनेस्थेशियालॉजिस्ट आपण म्हणतो की एक फ्रंट लाईनर इन इमर्जन्सीज असं तुमचं सगळं वर्क आहे.
येस.
आणि मला असं म्हणायचंय की तुम्ही आज जी काही माहिती आम्हाला दिलीत, अत्यंत सुंदर, सरळ, साध्या शब्दामध्ये तुम्ही सर्वसामान्य माणसांना CPR काय आहे, कशा प्रकारे आपण लोकांचा जीव वाचवू शकतो, त्यांना जीवनदान देऊ शकतो. म्हणजे सगळेच काही doctor नाही, सगळेच काही ॲनेस्थेटिस्ट नाही, तरी देखील एका साध्या पद्धतीने तुम्ही आम्हाला कसा लोकांचा जीव वाचवायचा, आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना साध्या सरळ शब्दात तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी इतकी बहुमूल्य अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे My Manch तर्फे खूप खूप आभार. Thank you so much.
Thank you.